होय, मला पुष्कळ म्हणायचंय. कित्येक वर्षात काही म्हटलंच नाही. क्षण आले, क्षण गेले. गळ्याशी धरले घट्ट दाबून. वाटलं की कुणालाच ते कळणार नाही, कुणी नाही ते समजू शकणार. जेव्हा शब्दांच्या मोठमोठ्या लाटा ओठांवर धडका देत, तेव्हाच भोवतालची सारी माणसं कशी वेडीखुळी, बालबुद्धी, बुद्धू वाटत. अगदी माझा म्हटलेला माणूस धरून सारी माणसं. वाटायचं सर्वांना पोटभर हसून घ्यावं, बस हसून घ्यावं. आणि रडून आतडी पिळवटायची. छाती फुटेल तर बरं असं वाटायचं. जीवच नकोसा व्हायचा. तो गेला नाही म्हणजेच त्याचं महत्त्व कळतं, जगण्याचं महत्त्व कळतं. जीवन हे अमुक आहे, जीवन हे तमुक आहे, जीवन हा टराटरा फाटणारा ग्रंथ आहे, जीवन हा स्वतःलाच डंख मारणारा महाविषारी सर्प आहे, जीवन एक प्रतारणा आहे, रखडपट्टी आहे, नशा आहे, जीवन हे काहीच नाही असं काहीतरी आहे, किंवा मग काहीतरी आहे असं काहीच नाही. मिलॉर्ड, जीवनाला फाशी दिली पाहिजे. न जीवनम जीवनम मर्हतीही. जीवनाची चौकशी करून त्याला नोकरीवरून काढून टाकलं पाहिजे. या जीवनात फक्त एकच गोष्ट सर्वमान्य आहे, ती म्हणजे शरीर. हो, तुम्ही नाही म्हटलं तरी तेच सर्वमान्य. सायलेन्स, गप्प बसा मुलांनो. पहा पहा, हे कोण आहेत? हे 20व्या शतकातील सुसंस्कृत माणसांचे अवशेष. पहा कसे एकेकाचे चेहरे रानटी दिसत आहेत. यांच्या पोटात अतृप्त वासना आहेत, ओठांवर झिजलेले सुंदर सुंदर शब्द आहेत. नका रे, मला अशी एकटी नका टाकू. कबूल आहे, मी पाप केलं. मी आईच्या भावावर प्रेम केलं, पण घरातल्या शिस्तीत माझ्या उमलत्या शरीराच्या बहरात तोच माझ्या जवळ आला. माझा बहर रोज वाखाणू लागला, माझे लाड करू लागला. मला काय माहीत, ज्याच्याशी आपल्याला काळीज फोडून एकरूप व्हावंसं वाटतं, ज्याच्या नुसत्या संगतीत साऱ्या जिण्याचं सार्थक झालंसं वाटतं, तो जर मामा असला तर ते पाप असतं.
प्रौढपणे केलं, जीव तोडून केलं. मानलं की हे वेगळं आहे, हे सुजाण आहे, एका अलौकिक बुद्धिमत्तेवरचं आहे. हे प्रेम नव्हेच, ही भक्ती आहे. पण इथंही तीच चूक. मनानं केलेल्या भक्तीसाठी देहाचा नैवेद्य झाला आणि तेवढा घेऊन माझा बुद्धिवान देव चालता झाला. माझं मन, माझी भक्ती त्याला नकोच होती, नकोच होती. तो देव नव्हताच, तो माणूसच होता, ज्याचं सारं काही होतं शरीरापुरतं, शरीरासाठी बस. हे शरीर सगळा घात करतंय.